नमस्कार, मी कावेरी तुमचं स्वागत करते, जिथे आपण धार्मिक, मनोरंजक आणि फॅक्ट्स व्हिडिओ घेऊन येत असतो. आज आपण जाणार आहोत ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर येथे, तसेच करणार आहोत Thane Darshan. परंतु तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. बाहेर पडणाऱ्या पावसाचा अंदाज घेऊन मी निघाले आई वडिलांसोबत ठाणे दर्शनासाठी. तुम्हाला इथे यायचे असल्यास ठाणे रेल्वे स्टेशनवरून 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. तसेच आणखी काही सुंदर अशा गोष्टी इथे आल्यावर तुम्हाला बघायला मिळतील. वाटेतच आम्हाला गणपती बाप्पांचे दर्शन घडले. जाताना सुंदर असे फुल मार्केट तसेच सिद्धिविनायक मंदिराचे दर्शनही घडले. कोपिनेश्वर मंदिर हे ठाण्यातील पुरातन शिव मंदिर आहे. येथील महादेवांना ठाणे शहराचे संरक्षक देव मानले जाते. मंदिराच्या आतील शिवलिंग हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिवलिंग मानले जाते. इसवी सन 1760 मध्ये मराठ्यांनी ठाणे जिंकल्यावर सुभेदार रामजी बिवलकर यांनी कोपिनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि एक भव्य दगडी मंदिर बांधले. तर इसवी सन 1939 पासून मंदिराचा कारभार हा ट्रस्टच्या मार्फत पाहिला जात आहे. कोपिनेश्वरच्या गाभाऱ्यात 5 फूट इंच उंचीचे आणि 12 फुटाचा घेर असलेले शिवलिंग आहे. मंदिराच्या आवारात शिवलिंगाला शोभेल असा भव्य नंदी आहे. मंदिराच्या परिसरात शीतला देवी, कालिका माता, दत्तात्रय, हनुमान, श्रीरामजी यांची मंदिरे देखील आहेत. या मंदिराला 2 प्रवेशद्वार आहेत. एक म्हणजे तलाव पाणी समोर आणि दुसरा म्हणजे जांभळी नाका बाजाराच्या आत. मंदिराचे शूटिंग मी काही प्रमाणात काढून झालेच होते, तेव्हा आम्हाला मंदिरात अथवा गाभाऱ्यात व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास मनाई केली, त्यामुळे संपूर्ण मंदिर दाखवण्यात अपयश आले. परंतु मंदिर परिसर मोठे व स्वच्छ आहे. दर सोमवारी तसेच दरवर्षी महाशिवरात्रीला लाखो भाविकांची येथे गर्दी होते. दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो मार्केट फिरायला.
खरं तर पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, परंतु ऊन आज इतके पडले होते त्यामुळे आम्ही थंडगार असा उसाचा रस पिण्यासाठी गेलो रसवंती गृहात. तुम्ही इथे कधीही आलात तर इथल्या उसाचा रस प्यायला विसरू नका. मंडळी, तुम्ही इथे बघू शकतात लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांसाठी ठिकठिकाणी कपड्यांची दुकाने आहेत, ज्यात स्त्रियांसाठी कॉटन, बनारसी, सिल्क इत्यादी साड्यांची दुकाने आहे. तर काही साड्यांचा सेल देखील येथे लागलेला आहे. तसेच सुंदर सुंदर कुर्ते, ज्वेलरी. फक्त स्त्रियांसाठीच नाही तर पुरुषांसाठी लागणारे अप्रतिम शर्ट, पॅन्ट, जीन्स इत्यादी. तसेच वधूवरांसाठी लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी सर्वात उत्तम असे हे ठिकाण आहे. तसेच ठाण्यात अनेक ठिकाणी तुम्हाला अगदी कमी दरात अशी मंगल कार्यालये देखील पाहायला मिळतात. मंडळी, साडी असो किंवा कुर्ता किंवा ज्वेलरीज वस्तूंची दुकाने मोठ्या प्रमाणात येथे मार्केटमध्ये बघायला मिळतात. महादेवांचे दर्शनही झाले आणि मार्केटही फिरून झाले. आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासासाठी. मात्र समोर असणारे सुंदर तलावाचे दृश्य, ठिकठिकाणी उभी असणारी घोडागाडी, आकाशात उंच झेप घेणारे पक्षी बघून मनाला एक वेगळीच शांतता देत होते. म्हणून आम्ही काही वेळ इथे थांबायचे ठरवले. या ठिकाणी तलावाच्या मध्यभागी मंदिर आहे व तिथे आपल्याला बोटेने जाता येते. परंतु पावसाळ्यात तलाव, समुद्र, धबधबे यांचे सौंदर्य हे लांबूनच छान दिसते व अनुभवताही येते. तर मंडळी, आपण आता आलो आहोत तलाव पाणीला. तुम्ही बघू शकतात माझ्यासमोर आता एकदम सुंदर असं दृश्य आहे. खरं तर आज पाऊस अजिबात नाहीये, परंतु ऊन इतकं कडकडून आहे ना. नाही, मी या साईडला आहे.
तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असं दृश्य आहे.
तर असा गेला आहे आजचा आमचा दिवस. मंडळी, वेळ आली आहे निरोपाची. धार्मिक तसेच मनोरंजक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असणारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. काळजी घ्या, धन्यवाद.